चेहऱ्यावरील सुरकुत्या घालवण्यासाठी घरगुती उपाय. वाढत्या वयाबरोबर त्वचेवर अनेक बदल दिसू लागतात. यापैकी त्वचेवर सुरकुत्या आणि बारीक रेषा सर्वात सामान्य आहेत, कारण जसजसे वय वाढते तसतसे त्वचेतील कोलेजन आणि इलॅस्टिन नावाच्या प्रथिनांचे प्रमाण सतत कमी होत जाते. अशा परिस्थितीत त्वचेची आर्द्रता, चमक आणि सौंदर्य कमी होऊ लागते. याशिवाय त्वचेवर सुरकुत्या आणि बारीक रेषाही दिसू लागतात. विशेषतः त्याचा परिणाम चेहऱ्यावर सर्वाधिक दिसून येतो. अशा परिस्थितीत महिला असो की पुरुष, ते आपल्या सुरकुत्या लपवण्यासाठी मेकअप किंवा स्किन केअर ट्रीटमेंटचा अवलंब करतात. परंतु ही एक महाग आणि फार धोकादायक प्रक्रिया असू शकते. अशा परिस्थितीत आपण इच्छित असल्यास आपण काही सोप्या उपायांच्या मदतीने आपल्या सुरकुत्या दूर करू शकता. कारण वय खूप वाढले असल्यास सुरकुत्या पूर्णपणे काढून टाकल्या जाऊ शकत नाहीत, पण सुरकुत्या वाढण्यापासून रोखता येतात. यासाठी तुम्हाला तुमच्या त्वचेच्या काळजीसोबतच आहाराकडेही विशेष असे लक्ष देणे आवश्यक आहे. त्यासाठीच आम्ही तुम्हाला चेहऱ्यावरील सुरकुत्या घालवण्यासाठी काही घरगुती उपाय सांगत आहे. चेहऱ्यावरील सुरकुत्या घालवण्यासाठी घरगुती उपाय. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओतील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. चेहऱ्यावर सुरकुत्या घालवण्यासाठी आम्ही तुम्हाला खालीलप्रमाणे काही घरगुती उपाय सांगितलेले आहेत. याचा वापर करून तुम्ही सहजतेने घर बसल्या कुठल्याही धोक्याची चिंता न करता आपल्या चेहऱ्यावरील सुरकुत्या घालवू शकता. नंबर 1, चेहऱ्यावर कोरफडीचा गर लावा. तुमच्या चेहऱ्यावर सुरकुत्या असतील तर तुम्ही कोरफडीचा वापर करू शकता. कोरफड त्वचेशी संबंधित सर्व समस्या दूर करण्यासाठी प्रभावी ठरू शकते. वास्तविक पाहता कोरफडीमध्ये भरपूर पोषक तत्व असतात, ज्यात व्हिटॅमिन ई असते, जे अँटीऑक्सिडंट म्हणून काम करते. शिवाय कोरफड वेरा त्वचेला हायड्रेट करते आणि कोलेजनच्या उत्पादनास प्रोत्साहन देते. यासाठी एलोवेरा जेल घ्या आणि संपूर्ण चेहऱ्यावर लावा. 20-25 मिनिटांनी चेहरा पाण्याने स्वच्छ करा. सुरकुत्या दूर करण्यासाठी तुम्हाला दिवसातून 2-3 वेळा कोरफडीचा वापर करणे आवश्यक आहे. नंबर 2, चेहऱ्यावर तेल मालिश करा.
तितक्या जलद तुम्हाला तुमच्या केसांची मालिश करणे आवश्यक आहे, तितक्याच जलद गतीने तुम्हाला तुमच्या चेहऱ्याला तेलाने मसाज देखील करणे आवश्यक आहे. तेलाच्या मसाजमुळे चेहऱ्यावरील रक्ताभिसरण वाढते. याशिवाय कोलेजनच्या निर्मितीलाही चालना मिळते. तेलाच्या मसाजमुळे तुमच्या चेहऱ्यावरील सुरकुत्या आणि बारीक रेषा दूर होतात. यासाठी तुम्ही बदाम तेल, खोबरेल तेल किंवा अर्गन तेल वापरू शकता. जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही तुमच्या चेहऱ्याला आवश्यक तेलाने मसाज देखील करू शकता, पण त्यात नारळ पावडर जरूर घाला, नाहीतर तुम्हाला खाज आणि जळजळ होण्याची समस्या भेडसावू शकते. नंबर 3, चेहऱ्यावर केळीचा मास्क लावा. केळी चेहऱ्याला हायड्रेट करण्याचे काम करीत असतात. केळामध्ये नैसर्गिक तेले आणि जीवनसत्वे असतात, जे त्वचेच्या आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचे मानले जातात. तुमच्या चेहऱ्यावर सुरकुत्या असतील तर केळी फेस मास्क अर्ज करू शकतात. यासाठी एक केळ घेऊन ते चांगले मॅश करा. आता ते चेहऱ्यावर लावा आणि अर्ध्या तासानंतर चेहरा धुवून टाका. केळामध्ये असलेले गुणधर्म त्वचेशी संबंधित अनेक समस्या दूर करण्यास मदत करतात. केळीच्या फेस मास्कमुळे सुरकुत्याही दूर होतात आणि त्यासोबतच चेहरा देखील मुलायम आणि चमकदार होत असतो. नंबर 4, जास्तीत जास्त जीवनसत्वे आणि खनिजे समृद्ध असणारे आहार घ्या. चेहऱ्यावरील सुरकुत्या आणि बारीक रेषा दूर करण्यासाठी जीवनसत्वे आणि खनिजे युक्त आहार घेणे अत्यंत आवश्यक आहे. चेहऱ्यावरील सुरकुत्या काढून टाकण्यासाठी कोलेजनच्या उत्पादनास प्रोत्साहन देणे खूप महत्त्वाचे आहे. त्वचेतील कोलेजन वाढवण्यासाठी तुम्ही व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन ई असलेले पदार्थ खावेत. याशिवाय तुम्ही व्हिटॅमिन सी आणि ई असलेले क्रीम किंवा सिरम देखील लावू शकता. हे सूर्याच्या हानिकारक किरणापासून तुमच्या त्वचेचे संरक्षण करेल आणि त्यामुळे तुम्हाला सुरकुत्यापासून देखील आराम मिळेल. नंबर 5, भरपूर प्रमाणात पाणी प्या. फक्त वेगवेगळ्या प्रकारचे फेस मास्क लावून तुमच्या सुरकुत्या दूर होत नाहीत, तर यासाठी तुम्हाला तुमच्यासाठी चांगले अन्न खाणे आणि पिणे खूप महत्त्वाचे आहे. चेहऱ्यावरील सुरकुत्या दूर करायच्या असतील तर भरपूर पाणी पिणे आवश्यक आहे. त्यामुळे तुम्ही हायड्रेटेड राहाल आणि तुमची त्वचा चमकदार होईल. याशिवाय पाणी पिण्याने सुरकुत्या आणि बारीक रेषा देखील बऱ्याच प्रमाणात टाळता येतात.
भरपूर प्रमाणात पाणी पिल्यामुळे तुमचं आरोग्यच नाही तर तुमच्या त्वचेला सुद्धा खूप फायदेमंद आहे. यामुळे भरपूर पाणी प्या. नंबर 6, अंड्याचा पांढरा भाग. अंडी देखील खूप पौष्टिक आहेत आणि त्यांना त्वचेवर वापरणे देखील खूप फायदेशीर आहे. जर तुम्हाला सुरकुत्याचा त्रास होत असेल तर अंड्याचा पांढरा भाग काढून चांगला फेटा. त्यानंतर त्याला चेहऱ्यावर लावा आणि थोडा वेळ कोरडे होऊ द्या. हे मास्कसारखे लावावे लागते, त्यामुळे चेहरा स्थिर ठेवा. चेहऱ्यावर कोमट पाण्याने धुवा. तुम्ही आठवड्यातून एकदा अंड्याचा मास्क लावू शकता, त्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरील सुरकुत्या नाहीशी होतील. नंबर 7, प्रोबायोटिक्स आणि दही. एका संशोधनामध्ये असे सुचवण्यात आले आहे की प्रोबायोटिक्सचे नियमित सेवन, जसे की दह्यामध्ये आढळणारे किंवा पूरक म्हणून विकले जाणारे, सुरकुत्या कमी करू शकतात आणि त्वचेचे संपूर्ण आरोग्य सुधारू शकतात. त्वचेवर प्रोबायोटिक्स लागू केल्याने ते सूर्यप्रकाशासारखे तणावाच्या विरुद्ध मजबूत बनवण्यास मदत होते. नंबर 8, ऑलिव्ह तेल. संशोधनानुसार ऑलिव्ह ऑइलचे सेवन केल्याने त्वचेला अधिक सुरकुत्या येण्यापासून संरक्षण मिळू शकते. ऑलिव्ह ऑइल आणि त्याची उपउत्पादने जसे की देठ आणि पाने संयुगे असतात, ज्यामुळे त्वचेची कोलेजनची पातळी वाढू शकते. ब्रोकोली आणि टोमॅटो सारख्या भाज्या आणि मसूर आणि सोयाबीन सारख्या शेंगा सुरकुत्याविरुद्ध समान संरक्षणात्मक प्रभाव पाडतात. हे सर्व पदार्थ संतुलित आहाराचा भाग असू शकतात, त्यामुळे बहुतेक लोकांसाठी ते सेवन करणे सुरक्षित आहे. परंतु सावधगिरी बाळगा, कारण काही लोकांना काही अन्नाची ॲलर्जी असते. नंबर 9, मध. चेहऱ्यावर आणि डोळ्याभोवती झाकणावर मध लावा आणि 1-2 मिनिटे मसाज करा. ओव्हरवर्कमुळे तुमच्या डोळ्यावर परिणाम होतो आणि वयानुसार सुरकुत्या दिसू लागतात. ते त्वचेचे pH संतुलित करते आणि सुरकुत्या आणि बारीक रेषा कमी करण्यासाठी मदत करू शकते. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओतील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.